मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची आम्हाला जाणीव आहे आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू आम्ही आमच्या गावात आजूबाजूला शहरात कोटेही बालविवाह नाही याची दक्षता घेऊ सर्वांचा एकच नारा बालविवाह मुक्त करू रायगड जिल्हा झाला रायगड जिल्हा झाला जय हिंद जय महाराष्ट्र